प्रजासत्ताचं औचित्य साधून खऱ्या अर्थाने गेल्या तीन वर्षापूर्वी आम्ही रक्तदान शिबिराची सुरुवात केली एका अशा घटनेतनं सुरू झालेला हा उपक्रम की आपल्याला कोविडमध्ये ऑक्सिजन आणि वॅक्सिन ह्या तुटवड्याबरोबर रक्ताचाही तुटवडा मोठ्या प्रमाणात झाला आणि शासनाने आपल्याला अपील केलं होतं सगळ्यांना सगळ्या संस्थांना की आपण रक्तदान शिबिर घेतलं पाहिजे तर अशी सुरुवात होत असताना त्यांना पहिल्या वर्षी सतराशे करून दुसऱ्या दिव्या वर्षी साडेतीन हजार आणि मग सदोतीसशे आणि हे चौथं वर्ष आहे आज देखील लोकांनी फार उत्तम असा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला दिलेला आहे आणि भावना अशीच आहे की हा उपक्रम वर्षानुवर्षे चालू राहावा सामाजिक बांधिलकी आपली जी आपण समजतो हो। की आपण काय समाजाला परत देऊ शकतो आणि रक्तदान असं दान आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण कोणता जीव वाचवतो आहे किंवा कुठल्या व्यक्तीला देतो हे माहीत नसतं आणि आपल्या स्वतःच्या एक वेगळं असं कॉन्ट्रिब्युशन असतं तर अशा उपक्रमाला जुडलेलं आहोत त्याचा फार अभिमान वाटतो एकूण आठ ब्लड बँक आहेत प्रायव्हेट आणि दोन शासनाच्या आहेत ससून आणि अजून एक शासकीय ब्लड बँक आहेत साडेपाचशे स्टाफ आहे मेडिकल स्टाफ आहे आपण तीनशे साडेतीनशे बेडची अरेंजमेंट केलेली आहे कॅपॅसिटी दिवसभरात कंटिन्यू लोकं आले तरी दहा हजार होण्याचे आहे तर आपण मागच्या वर्षीचा आकडा क्रॉस करण्याचा प्रयत्न यावर्षी करणार आहोत आज या ठिकाणी मी सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या ह्या चौथ्या भव्यदेवी अशा रक्तदान महाशिबिरामध्ये स्वतः रक्तदान केलेलं आहे आणि मला वाटतं ह्या वेळेचं चौत्सव जे रक्तदान शिबिर होतं आहे हे भव्य दिव्य आणि रेकॉर्ड ब्रेक होईल पुणे शहरामध्ये असं एकंदरीत ह्या गर्दीवरून तो वाटतं आहे आणि मनुष्याच्या शरीरामध्ये सत्तर टक्के रक्त आहे आणि किती गरज आज मी पेपरला काल परत बातमी वाचली की जवळजवळ रक्ताचा तुटवडा आहे आणि निश्चितपणे सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या वतीनं हो पुणेकरांच्या ज्या मनातला जो महत्त्वाचा प्रश्न हिरून त्यांनी हा रक्तदान घेतलं आहे त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आभार मानतो आणि धन्यवाद देतो माझं नाव चैताली तुषार नाव चैताली तुषार गावरे मी आज फर्स्ट टाईम रक्तदान केलंय जर माझ्यामुळे जर दुसऱ्यांचा जर जीव वाचेल त्यांना नवीन जीवन भेटेल त्यात मी खूप समाधानी राहील माझं नाव किरण ठाकरे मी ससन हॉस्पिटल येथे पी आर ओ म्हणून जॉब करतो ससून हॉस्पिटलला आज या महाराष्ट्रदान शिबिरामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल मी सुरेंद्र फाउंडेशन यांचे आभार मानतो आज मागील तीन हजार मा रक्त रक्तपिशव कलेक्शन त्यापेक्षा जास्त क रक्तपिशव्यांचं आज कलेक्शन होईल असं अपेक्षित आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स इथं ना सम सर्वसामान्य नागरिकांचा भेटला परंतु पुन्हा एकदा यांचे आभार मानतो आणि स सर्व लोक आता पुढ पुढील काळामध्ये रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन आपला चांगला प्रतिसाद नोंदवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो यांना जोशी